बातमी आहे वाडा तालुक्यातून. श्रमजीवी रयत कामगार संघटनेच्या वतीने आज वाडा तालुक्यातील Kudus येथील खोसला कंपनीत कामगारांनी सत्याग्रह आंदोलन केले. कंपनीत अनेक वर्ष काम करून सुद्धा कामगारांवर कंपनी प्रशासन अन्याय करत असल्याची भावना येथील कामगारांनी व्यक्त केली. तसेच त्यांना त्याचप्रमाणे या कंपनीतील बहुसंख्य कामगारांना किमान वेतन सुद्धा नाही, कामगारांना कायमस्वरूपी केलेच जात नाही जात नाही. त्याचबरोबर महिला कामगारांवर अन्याय केला जातो अशा भावना यावेळी येथील महिला कामगारांनी व्यक्त केल्या. यावेळी श्रमजीवी कामगार संघटनेचे वाडा तालुका अध्यक्ष राजूभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली खोसला कंपनीच्या परिसरात हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असे मत राजू जाधव यांनी या ठिकाणी व्यक्त केले.
आम्ही चार तारखेला यांच्या मागण्याच्या संदर्भात पत्र दिलं होतं. इथला सतीश नलावडे आणि निलेश मिश्रा हे दोघे जण खूप लेडीजची हॅरेसमेंट करतात. ऑन ड्युटी असताना तीन लेडीज यांनी घरी पाठवल्या म्हणून आम्ही एक पत्र दिलं होतं की बाबा ही जी हॅरेसमेंट चालू आहे बंद करा. आणि आमच्या इतर मागण्या होत्या, हे टोटल मागण्या होत्या आमच्या आठ, त्यातल्या प्रमुख मागण्या तीन मागण्या आहेत आमच्या प्रमुख मागण्या का बाबा जे लोकांना सहा सहा सात सात वर्ष झालेले आणि तुमच्या कंपनी रोलवर आहेत तर त्यांना परमनंट लेटर द्या. आणि दुसरी मागणी का वर्षातला जो डीए वाढतोय तो सुद्धा हे देत नाही, किमान वेतन देत नाही. जे ड्युटीचा तास कायद्याने अठ्ठेचाळीस एकोणीशे अठ्ठेचाळीस प्रमाणे जे आठ तास काम करावं लागतं हे लोक साडेआठ तास जबरदस्तीने करून घेतात. आणि एखादा कामगार एखादी महिला जर पाच मिनिटं जरी लेट आली तर ते पाच मिनिटाचे पैसे कापले जातात. म्हणजे मी माझ्या याच्यात एवढे एवढ्या युनियन बघितल्या, बावीस माझ्याकडे युनियन आहेत, असा माज आलेला शे मालक मी बघितलेला नाही. आणि आम्ही आतापर्यंत त्याच्याबरोबर सहा वेळा चर्चा केली, सहा वेळेला फक्त उडवाउडीची उत्तर आहे. आणि आता शेवटची मिटिंग झाली, आमचे विजय होते का आणि दहा कामगार होते, त्यांच्यासमोर त्यांनी सांगितलं की बाबा आपण अठ्ठावीस तारखेला मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दोन तारखेला तुम्हाला लेबर जो जो असेल लिगल ऍडवायझर त्यांच्याबरोबर बोलवतो आणि तुमच्या ज्या तीन मागण्या आहेत त्याचा आपण अग्रीमेंट करून घेऊ. आम्ही डन केलं. पण त्याच्या दोन दिवस असताना खोसला साहेबांनी जो कंपनीचे मालक त्यांनी सांगितलं की पंधरा दिन आने वाला नाही है, वो बाद में देखेंगे, म्हणजे उडवाउडीची उत्तर आहे. आणि आम्ही काल कालच्या ठरल्याप्रमाणे दोन तारखेला त्याची वाट पाहत होतो, पण तो का आला नाही म्हणून आम्ही चार वाजता पत्र पत्र दिलं गेट आंदोलनचं, गेट आंदोलनचं नाही पत्र दिलं, सत्याग्रहाचं. आणि आम्ही आता शांत मार्गाने इथं आंदोलन सत्याग्रह करत आहे. तो आंदोलन शब्द आहे ना तो जरा कट करतात.
मागण्या, तुमच्या मागण्या कोणकोणत्या आहेत?
आमच्या तीन मागण्या प्रमुख आहेत. एक परमनंट लेटर दिला पाहिजे, पगार वाढ झाली पाहिजे, किमान वेतन दिला पाहिजे आणि जी ड्युटी चार ज्या महिन्याच्या चार सुट्ट्या आहेत भरून त्या भरून दिल्या पाहिजेत. या आमच्या मागण्या प्रमुख मागण्या आहेत. आणि इतर आमच्या ज्या दहा मागण्या आहेत त्याच्यावर आम्ही निगोशिएट करू शकतो, पण ह्या आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. आणि आम्ही ते घेतल्याशिवाय भले इथे एक महिना बसायला लागला, सत्याग्रह करायला लागला चालेल, आम्ही शांत मार्गाने इथे महात्मा गांधीच्या सारखा सत्याग्रह सुरू ठेवू.
इथे ड्युटीवर असताना, ऑन ड्युटी असताना ते असिस्टंट मॅनेजर आहेत सतीश सर म्हणून, त्यांनी मला आम्हाला तिघींना गेट पास देऊन म्हणजे जबरदस्ती गेट पास केला.
जबरदस्ती.
त्यांना मी अक्षरशः रडली त्यांच्यासमोर. मी त्यांना म्हटलं, सर, आजचा दिवस राहू द्या, आम्ही परत अशी चुकी होणार नाही. तरी मला ते एकदम प्रेमाने म्हणतात, नाही, तुम्ही आता घरी जा, आराम करा आणि उद्या येऊन कामाला लागा.
कोणती चुकी झाली?
चुकी काहीच नाही. हे पीस आता मी आम्ही सगळ्या लेडीजला विचारलेलं, गॅस्केटचे चार चारच पीस झालेले, ते पीस कमी झाले म्हणून आम्हाला गेट पास दिला.
तीन तीन पीस झालेले.
आता मशीनचा प्रॉब्लेम असू शकतो ना.
चार पीस झालेले गॅस.
आम्ही पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून इथं काम करतोय आणि आम्हाला ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आम्हाला कधीच म्हणजे या लोकांनी दिलेल्याच नाही. आम्ही वारंवार त्याच्याबद्दल बोलणं करून सुद्धा आम्हाला काही दिलेलं नाहीये.
काय अन्याय होतो तुमच्यावर? काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत, आम्हाला लेटर पाहिजे, जॉईनिंग लेटर पाहिजे, फ्रायडे भरून पाहिजे, पगारवाढ पाहिजे. पंधरा वर्ष काम करून सुद्धा आम्हाला पंधरा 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 हजार सुद्धा प- पगार नाही भेटत आता.